काय सांगणार उद्या डॉक्टर भूषण साहेब उद्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत अत्यंत गौरवाची बाब आहे अमरावती खास करून तुम्ही आई आहे काय भावना आहे माझ्या भावना तर तुम्हाला काय सांगायचं कारण की आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील लोक आणि साहेबाने मुलं झाल्यानंतर म्हटलं होतं की जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट नाही ते लोकांची मुलं बिघडलेली असतात आणि मुलं बिघडली तर 90, 90 percent, आ, तुझी जबाबदारी आणि मी शिक्षिका शिक्षिका असल्यामुळे शिक्षिकेची जर मुलं जर बिघडली असतं तर आज तुम्ही माझ्यासमोर आलेच नसते आणि आले असं ते विचारलं असतं बाई आधी ते तीन मुलं सांभाळ आणि त्यानंतर मग आमच्याशी बोल तर अशा कार्नंच एक संसारी बाई म्हणून माझी जी जबाबदारी होती त्यापेक्षाही जास्त जबाबदारी की हे मुलं म्हणजे माणूस म्हणून कसे घडतील हे लोक साधारणतः एक राहत होतं की हे माणूस म्हणून राहिले पाहिजे हे खूप मोठे होतील असं वाटलंही नव्हतं अपेक्षाही नव्हती त्यांनी समाजात गेल्यानंतर साहेब जसे वागले तसे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाबासाहेबांच्या आशीर्वादाने तरी समाजाभिमुख राहावं आणि त्यांची सेवा करावी ही एक लहानशी एक आई म्हणून किंवा सामान्य स्त्री म्हणून एक, एक थोडी अपेक्षा होती राहिला प्रश्न हे झाला तर हे असं कधी वाटले नव्हतं की एवढं मोठं होईल म्हणून इतर मुलांच्या मनाने आणि साहेबांच्या बरोबरीने नव्हे तरी साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांनी साहेबांच्या सारखं व्हावं लोकांशी जसे साहेबांचे संबंध होते तसे लोकांभिमुख राहून लोकांना त्यांनी प्रेमाने वागावं न्याय द्यावा द्यावा आलेल्या पाहुण्याची आदारात सरभराई करावी आणि कोण लहान आहे कोण मोठं आहे ते ह्या घरात गृहित न घरता सगळ्यांना समान असे वागणूक द्यावी असं एक लहानसे एक हाऊस वाईफ म्हणा किंवा आई म्हणा किंवा एक भारतीय स्त्री म्हणा ही लहानशी अपेक्षा होती लहानपण कसं होतं भूषण साहेबांचं काय सांगणार सर्वोच्च पदावर जात आहे शपथ घेत आहे नाही लहानपण तर सर्वसाधारण साधारण जे लोक राहतात त्याप्रमाणेच होतं परंतु परिस्थिती ते फार चांगली नव्हती आणि इतकी काही वाईटही नव्हती परंतु पाच सहा माणसाच्या सात आठ माणसाच्याच देवडामध्ये जर तुम्ही पंधरा वीस लोकं जर जीव घालत असाल तर ती भाजी कशी होत असेल तर तुम्हीच विचार करा तर याच्यामध्ये हो त्यामुळे असं एक वातावरण होतं कारण स्वयंपाक ही गोष्ट महत्त्वाची आहे सगळ्यांना खाऊ पिऊ घालणं हे तर आलंच घरं म्हटल्यानंतर पहिल्यांदा हॉस्पिटलची मग ती सिऱ्यापुरी खाऊन करून खाऊ घाला तुम्ही की चटणी वगैरे खाऊ घाला पर प्रेमाने आलेल्या लोकांची सरबराही करणं त्यांना प्रेमाने वागणूक देणं ते एवढं एक सामान्य कुटुंबासारखे आमच्या घरातील वागणूक होती आणि तोच इम्पॅक्ट ह्या तिन्ही मुलावर पडला काय का वाटते तुम्हाला देशाच्या हिताच्या संबंधांनी कोणती निवाडे आता साहेबांनी करणं गरजेचे आहे देशाच्या हिताच्या अनुषंगाने तो ज्या जेव्हापासून घडला तो साहेबांच्या सोबत सोबतच राहिला आणि साहेबांमध्ये जे गुण होते साहेब कसे वागत होते त्याने सर्व आत्मसात केलं देशाच्या दृष्टीने विचार केला तर जेव्हा तो वकील होता तेव्हा त्याला जेव्हा ऑफर आली होती न्यायाधीशाची तेव्हा दो दोघाबा आपल्याकडमध्ये चर्चा झाली की वकिली करावी की जज हे ऑफर स्वीकारायची परंतु दोघंबा आपल्याकडने जेव्हा चर्चा केली तेव्हा निष्पन्न असं निघालं की के वकिली केली तर पैसा खूप कमावला जाईल पैसा खूप मिळेल परंतु जर ज जज झाला तर देशाला न्याय देता येईल आणि म्हणून दोघांनी चर्चा करून ता हो। पत्रा हे जे जे झालं पाहिजे आणि लोकांना न्याय दिला पाहिजे हे ठरवलं आणि तु तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे मी तर हाऊसवाईफ आहे परंतु तुम्ही त्याच्यात असल्यामुळे प वर्तमानपत्रामध्येही बरंसं आलेलं आहे की त्यांनी देशाच्या हितासाठी आणि लोकाभि लोकांच्या कल्याणासाठी जे जे निर्णय दिलेले आहेत ते पत्रकारितेने छापून दिलेले आहेतच त्यामुळे ई व्ही एमचा मुद्दा जो आहे तो मोठ्या प्रमाणात गरज आहे ई व्ही एमचा जो मुद्दा आहे तो मोठ्या प्रमाणात गरज आहे बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे असंही अनेक लोकांचं म्हणणं आहे तुम्हाला काय वाटते तो तसा निर्णय गवई साहेबांनी द्यावा नाही निर्णय काय घ्यावा हे सांगायला मी आई नाही आहे मी आई आहे ते वेगळे आहे तो त्या चेअरवर बसल्यानंतर त्याला योग्य वाटले ते तो निर्णय घेईलच परंतु मी एक सामान्य स्त्री म्हणून एक लोक जे भगवान उद्धरण लोक ह्या शब्दावर कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये लोकांनाच केंद्रवृद्ध ठेवलेलं आहे तर लोकांना लोक हे लोकांमधील एक, लोका एक व्यक्ती म्हणून मी तर साहजिक आहे मला काय वाटणार हे तुम्हालाही माहीत आहे तर त्यामुळे मला सांगण्याच्या ऐवजी तुम्हाला माहीत आहे परंतु तुमची जरी इच्छाच असेल तर बॅलेट पेपर हे केव्हाही चांगले आहेत आणि आधी बॅलेट पेपरच चालायचे परंतु मी ह्या सा सार्वजनिक क्षेत्रामध्ये फार कमी आहे कारण मी आधीच सांगितलं की मी सर्वप्रथम हाऊस वाईफ आहे येणाऱ्या जनाचं साहेबांना म्हणजे साहेबांचे मान उंच राहील किंवा साहेबांना आनंद वाटेल आन। असं येणाऱ्या जनाची आयुष्यभर सेवा केली आणि म्हणूनच ते वसंतराव नाईक म्हणायचे सुद्धा तुझे म्हणजे त्यांचे माय बापल्या संबंध होते ते म्हणायचे तुझी बायको कार्यकर्त्यामध्ये एवढी फेमस आहे की कार्यकर्ता जेवून तर जातोच परंतु तुझ्या बायकोला भेटल्याशिवाय तो घराबाहेर पडत नाही तर हे असे संबंध घरोब्याचे साहेबांचे जेही नातलक होते त्यांचे संबंध होतेच परंतु जे का येणार जाणार त्यांच्याशी साहेबांचे अतिशय घरगुती संबंध होते आणि लहानपासूनच्या भूषणवर कारण तो म्हणजे वडील होता घरामध्ये वडील असल्यामुळे त्या साहेबांच्या नंतर असं आम्हाला वाटायचं की तोच मॅ म्हणजे घरातला गार्डियन आहे आणि त्याला वयाच्या मानानं मॅच्युरिटी खूप लवकर आली त्यामुळे घरातलं घरातलं काम हे निराधारांचं काम जे घरातील वडील व्यक्ती असतो त्याप्रमाणे ते अतिशय लहान वयापासून त्याने ती जबाबदारी पार पाडली आणि चांगल्या रीतीने पार पाड पाडत -पार, आहे आणि पुढेही खात्री आहे की मी निचंत असे आहे की कोणाचं दुःख असो सुख असो म्हणजे हे ज्युडिशियरी सोडा परंतु सर्वसामान्य माणसाचं दुःख सुख आजार कोणाला ब्लड द्यायचं असेल तर स्वतःचे जो ब्लड कधी कधी तो तपासून घ्यायचा आणि तो आपल्या तयारीत राहायचा ब्लड द्यायला तर हे मॅच्युरिटीचे कामं मानवतेचे कामं त्याने लहानपणापासून केलेले आहेत आणि मला त्याचा अभिमान आहे की व मोठ्या वडिलाची मुलं ही तरंगतात पण ह्या तिन्ही मुलामध्ये तरंग ते कोणा आला नाही उलट ते जमिनीवरच आहेत आणि अजूनही कोणत्याही पदावर जरी प्रत्येकाचे पदपद त्यांच्या त्यांच्या दृष्टिकोनातून एक अभिमानास्पद आहेतच त्या पदावर असूनही ते पहिल्यांदा लोक आणि जनता याचा विचार करतात आणि सगळा लहान असो मोठा असो यांच्याशी ते आदराने वागतात याचं मला खूप समाधान आहे कारण की मी लहानपणापासून एक सेवक असल्यामुळे आणि माझ्या आईवडिलाच्याकडे पण असंच चालत असल्यामुळे आपली मुलं ती मोठी होतील की नाही काय माहीत ते म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की लहान मुलं ही कोरीपाठी असते आणि त्यांना शिकवावं लागत नाही आई वडील ज्याप्रमाणे अनुकरण करतात ज्या आई वडील ज्याप्रमाणे वागतात ही अनुकरणप्रिय आहेत अनुकरणप्रिय असतात आई वडील ज्याप्रमाणे ते वागतात त्या त्याचा प्रभाव मुलांवर पडतो आणि ते त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणजे जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी मुलांवर खूप सारं लक्ष द्यावं लागतं त्यानंतर ते परिपक्व झाल्यानंतर पुढे ते स्वतः स्वतःच्या विचाराने वागतात तर त्यामुळे पंधरा वर्षापर्यंत जास्तीत जास्त लक्ष देण्याचं काम करावं लागलं त्यांना लक्ष देणं येणाऱ्या जणांचं पाहणं लोकांना जीव खाऊ घालणं साहेबांना घराची कुठलीही चिंता पडणार नाही याचं एच, प्रिकॉशन घेणं ह्या साऱ्या गोष्टी कराव्या लागल्या आणि लहानपणापासून पार भूषण हे पाहत असल्यामुळे तो तसाही तो, तो, तो काय झाला की त्याला मित्र वगैरे पुष्कळ आहे मित्र पुष्कळ आहेत मित्राशी मित्रासारखा वागतो आणि प्रेमाने वागतो त्यामुळे मित्र त्याला खूप आहेत नातलग खूप आहेत तो अनेक असा पर मित्र जोडतो मित्रांचे परिवारही जोडतो आणि ते टिकून ठेवतो आणि अनेकदा मित्रांवर कुटुंबावर संकट राहिले तर ता त्याने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवल्याचे उदाहरण तुमच्याकडे वेळ नसल्यामुळे मी डिटेलमध्ये आता सांगू शकत मग जेव्हा आपली भेट होईल तेव्हा आपण कुटुंबातीलच तुम्ही असे कुटुंबस्त गप्पा म्हणून आपण त्या ठिकाणी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू नक्की